दुष्काळात जगवलेले टोमॅटो वादळी वाऱ्यासह पावसामुळे संकटात. चार दिवसांपासून सुरू असलेल्या वादळी वाऱ्यामुळे टोमॅटो पिकांचं मोठं नुकसान. कोराळीवाडी परिसरातील शेतकऱ्यांचे टोमॅटो जाग्यावर नासले. लातूर जिल्ह्यात दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा पोटच्या लेकराप्रमाणे जगवलेल्या टोमॅटो पिकांचे वादळी वारे आणि सततच्या पावसामुळे मोठं नुकसान झालंय. गेल्या चार दिवसांपासून कासार शिरसी परिसरातील कोराळीवाडी या भागात विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे. या पावसामुळे काही प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असलं तरी टोमॅटो उत्पादक शेतकरी मात्र चिंतित आहेत. या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांनी घेतलेल्या टोमॅटो पिकांचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे टोमॅटो हे जाग्यावरच नासून जात आहे. सध्या टोमॅटोला बाजारात भाव चांगला असताना हे नुकसान झाल्यामुळे टोमॅटो जनावरांना टाकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे.
फेब्रुवारीमध्ये अ, टमाट्याची लावण चालू केलो. त्याच्यानंतर अ, मेमध्ये फळधारणा चालू झाली. फळधारणेच्या वेळेस पाण्याचं कमतरता होऊन पाणी कम पडलं. पाणी कम पडून सनी फळधारणा कम झाली. त्याच्यानंतर अ, मेपासून मेच्या नंतर अ, मेच्या लास्टपासून पाऊस चालू झालं. एक अ, वारं काऊर सुटून टमाटे पडून सगळे नुकसान झाली. नुकसान होऊन सनी त्याला बांधून लागवडा करून अ, परिस्थिती गंभीर होऊन अ, त्याच्यानंतर आणि पाऊस पडून नासून पाणी थांबून सगळं नुकसान झाली साहेब. नुकसानीच्या नंतर अ, त्याचे उत्पन्न पंचवीस हजार आणि खर्च दीड लाख असं होऊन सनी सगळी परिस्थिती गंभीर झाल्यामुळं परेशानी झालो. जनावराला टमाटे टाकायची वेळ आहे. जनावराला टाकलेला तोडू तोडू साहेब विलाज नाही, टमाटे सगळे नासून चालल्यात.
Bureau report, S B N Marathi, Latur.